नमस्कार, तीस जुलै दोन हजार पंचवीस India's Top Newsमध्ये आपणा सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. आता मंदिराचा पैसा शेअर बाजारात गुंतवला जाणार, सी एम. बावीस एप्रिलचा बदला बावीस मिनिटात घुसून मारलं, पी एम. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका निर्भयपणे पार पाडाव्यात, निवडणूक आयोग. पंचायत समिती आणि जिल्हा परिषदांना प्रोत्साहनपर पुरस्कार मिळणार. दहा जिल्ह्यात उमेद मॉल उभारणार, सी एम. दिल्ली जलमय झालेले आहे. संपूर्ण दिल्लीमध्ये पाऊसच पावसाने जलमय झालेले आहे आणि अजूनही सगळीकडे महाराष्ट्रात अति पाऊस सुरू आहे, त्यामुळे काळजी घ्या आपली सगळीजणं.